खूप ठिकाणी एकमेकांचे सख्खे भाऊ एकमेकांशी बोलत नाहीत, एकमेकांशी शत्रुत्व ठेवतात, एकमेकांचे वैरी बनलेले दिसतात. खूप थोड्या ठिकाणी, काही ठिकाणी हे भाऊ एकमेकांशी एकोप्याने राहणारे सुद्धा दिसतील, एक विचाराने राहणारे सुद्धा दिसतील, परंतु बऱ्याच ठिकाणी त्यांच्यामध्ये अंतर निर्माण झालेलं असतं, शत्रुत्व निर्माण झालेलं असतं. त्यामुळे अशी काय परिस्थिती निर्माण होते की ज्यामुळे या भावांमध्ये इतकी मोठी दुश्मनी तयार होते की हे भाऊ एकमेकांना पाण्यात पाहतात, एकमेकांच्या जीवावर उठलेले दिसतात, यांच्या कोर्ट कचेऱ्या चालू असतात. आपण जर बारीक पाहिलं तर ज्या ठिकाणी एकापेक्षा जास्त संख्येने मुलं झाली, म्हणजेच दोन किंवा अधिक भाऊ एका घरामध्ये असतील, त्यावेळेला अशा जास्त भावांची संख्या असेल, एकमेकांच्या दोन असतील, तीन असतील, चार असतील, तर त्यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो. आजकाल एक किंवा दोनच मुलं असतात किंवा एक किंवा दोनच अपत्य असतात. इथून पुढची परिस्थिती वेगळी, पण आजची किंवा इथून मागच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कुटुंबांमध्ये एकापेक्षा जास्त संख्येने मुलं असली, भावंड असली की त्यांच्यामध्ये हा संघर्ष निर्माण झालेला आपल्याला दिसतो. याच्यामध्ये काही कारणं कॉमन असतात, बऱ्याच ठिकाणी ही कारणं एकसारखी असतात. ती कारणं म्हणजे ह्या भावाभावांमध्ये समजूतदारपणाचा अभाव असतो, संस्कारांचा अभाव असतो. त्यानंतर आईवडिलांचं वडिलोपार्जित घर असेल, जमीन, इस्टेट, आईवडिलांचा पैसा, यांचं वाटप, याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी संघर्ष निर्माण झालेला असतो. बाहेरची लोकं कान भरतात, घरातील महिला किंवा या भावांच्या बायका असतील किंवा त्यांच्या बायकांच्या माहेरचे लोक किंवा या भावांच्या सासरकडचे लोक असतील, त्या लोकांनी काहीतरी चुकीचं सांगायचं, घरामध्ये भांडणं लावून द्यायची, असे प्रकार घडतात असतात. हे या लोकांना समजत नाही. भांडणं लावणाऱ्यांना सुद्धा समजत नाही की आपण त्यांच्या दुसऱ्याच्या घरामध्ये आपण हस्तक्षेप करतोय.
त्यांना वाटतं आपण यांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, आपण त्यांना त्यांच्या हिताचं सांगतोय, परंतु त्यांच्या हिताचं सांगण्याऐवजी ही लोक भांडणं लावतात हे त्यांनाही कळत नाही. त्यांच्या भावना वेगळ्या असतात, पण प्रत्यक्षात घडतं वेगळं. दुसऱ्याची घरं फुटतात याची त्या लोकांना जाणीव नसते. ते आपल्या मुलीचं हित पाहण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या हित पाहणं वेगळं आणि त्या भावाभावांमध्ये कलह निर्माण करणं, ते घर फोडणं, त्या घरामध्ये दुश्मनी तयार करणं असं घडतं. ह्या गोष्टी लोकांना समजत नाहीत. त्यांना वाटतं आमचंच बरोबर आहे, आम्ही जे करतो तेच योग्य आहे. परंतु त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती निर्माण होते. यापेक्षाही कारणंही <clears throat> वेगळी असू शकतात, कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, प्रत्येक घरातील परिस्थिती वेगळी असते, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असू शकतो आणि त्यामुळं कारणं वेगवेगळी असतील, परंतु त्याचे परिणाम त्या घराला, त्या भावांना भोगायला लागतात. लोभ असेल, हाव, पैशाची हाव, जमिनीची हाव, मुलांकरता खूप काही करून ठेवायची हाव, स्वार्थीपणा, सगळं मलाच मिळालं पाहिजे, बाकीच्यांचा विचार करायचा नाही, या गोष्टीसुद्धा याच्यामध्ये महत्त्वाचं कारण ठरतात. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागामध्ये एक भाऊ शेती करायचा, एक भाऊ शिकायचा, एक भाऊ दुसऱ्याला शिकवायचा. तो शिकून मोठा झालेला भाऊ श्रीमंत होतो, यशस्वी होतो. एखादा गावाकडचा भाऊ अपयशी ठरतो, एखादा भाऊ व्यसनी ठरतो, व्यसनी बनतो आणि मग दोघांमध्ये एक दरी निर्माण होते, अंतर निर्माण होतं, आर्थिक दरी निर्माण होते आणि मग समस्या वाढत जातात, निर्माण होतात. एक शहरात जाऊन श्रीमंत झालेला भाऊ गावाकडच्या भावाला काही देत नाही, मदत करीत नाही, भरपूर संपत्ती मिळवतो, तिकडं फ्लॅट घेतो, जागा घेतो आणि मग शेवटी गावाकडे जी काही थोडीफार जमीन असेल तिच्यामध्ये हा रिटायरमेंटनंतर वाटा मागायला येतो. अशा स्वार्थीपणामुळं, लोभीपणामुळं ही सुद्धा या गोष्टी कारणीभूत ठरतात. कधी कधी आईवडील मुलांमध्ये भेदभाव करतात, भावाभावांमध्ये वेगळं करताना नको त्या गोष्टी करतात आणि भावांमध्ये भांडणं सुरू होतात. आईवडीलसुद्धा काही ठिकाणी, सगळीकडे नाही पण बऱ्याच ठिकाणी कारणीभूत ठरतात. अशी वेगवेगळी कारणं असतात. ही कारणं प्रत्येक ठिकाणी सारखी असतील असंही काही नाही.
कधी कधी एखादा भाऊ दुसऱ्याकरता भरपूर करतो, त्याच्या मुलांचं शिक्षण करतो, त्यांना लाईनला लावतो, त्यांचं आजारपण करतो, त्याच्या मुलांच्या लग्नकार्याला मदत करतो, लग्न करून देतो, पैसा पुरवतो, संकटकाळी सगळं करतो. आणि हा दुसरा भाऊ कधी कधी त्याची जाणीव ठेवीत नाही. किती केलं तरी उलटणारे काही लोक असतात. एखाद्याने भरपूर आपल्याला मदत करू नये, त्यालाच नावं ठेवायची. तो गरीब असेल, पैशाने श्रीमंत असेल, पण स्वभावाने गरीब असेल तर त्याच्यावरच गुरकायचं, तू काय केलं माझ्याकरता. अशा अनेक गोष्टी कारणीभूत असतात. अनेक गोष्टी प्रत्येक केसमध्ये वेगवेगळ्या असतात, फक्त समजूतदारपणा नसतो. हे सगळं जरी असलं तरी मग शेवटी कारणं काही असली तर त्याचे परिणाम त्या कुटुंबाला, त्या भावाभावांमध्ये अंतर निर्माण होतं, त्यांच्या पुढच्या पिढीत अंतर निर्माण होतं. पण याचा शेवट काय होतो याचा विचार आपण करत नाही, कोणी करत नाही. आणि शेवटी काही असलं तर शेवटी सगळं इथंच राहणार असतं. आपण कशासाठी वैर ठेवतो, कशासाठी एकमेकाशी शत्रुत्व निर्माण करतो, मागं आपण काय ठेवून जाणार आहोत याचा विचार ही मंडळी करत नाही. घरातील महिलांना, सासरच्या लोकांना या गोष्टी समजत नसतील तर समजून सांगितल्या पाहिजेत. आपण आपलं हित हिताला प्राधान्य दिलं पाहिजे, कारण आपलं हित भांडणामध्ये नसतं, वैर करण्यामध्ये नसतं, तर एकीमध्ये असतं. एकमेकांशी वैर ठेवून आपण पुढच्या पिढीला काय देणार आहोत याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि वैर मागं ठेवून जाण्यापेक्षा एकीने राहण्याचा मार्ग आपण पुढच्या पिढीला दिला तर त्या कुटुंबाची प्रगती होती, कुटुंबामध्ये एकी राहते, भावाभावांमध्ये एकी राहते. पुढची जी त्यांची मुलं आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा एकीनं राहण्याला त्यांना आपण शिकवलं पाहिजे. कारण भाऊबंदकी याच्यामुळं कधीही कोणाचं हित झालेलं नसतं, हित होत नसतं, झालं तर नुकसानच झालेलं आहे. याच्यापूर्वी पाहिलेलं आहे अनेक कुटुंबामध्ये भावाभावांमध्ये वैर असेल तर किती नुकसान होतं. भांडणं, मारामाऱ्या, एकमेकाच्या जीवावर उठेपर्यंत ही लोकं जातात. त्याच्यामुळे कधीही काही फायदा होत नाही, झालं तर खूप मोठं नुकसान होतं. आणि यामध्ये प्रतिष्ठेचा प्रश्नही करण्याचा प्रयत्न करू नये.
जो कोणी मोठा असेल किंवा मी मोठा आहे, मी लहान आहे असा विचार करू नये. आपण माघार घ्यावी, एक पाऊल आपण पुढं टाकावं, आपण आपला हात पुढे करावा. लहान मोठं हा धाकटा हा थोरला हा विषय कधीही नसतो. विषय असतो तो एकीचा, एकोप्याचा, एकमेकाला समजून घेण्याचा, एकमेकाला आधार देण्याचा, एकमेकाला धीर देण्याचा, एकमेकाला मदत करण्याचा, हातात हात घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळं कधीही भावांना अंतर देऊ नये. जो काही वादाचे विषय असतील, जमीन असेल, पैसा अडका असेल, इस्टेट असेल, प्रॉपर्टी असेल, वाटपाचा विषय असेल, हे विषय सगळे चर्चेने, सामोपचाराने एकत्र बसून मनामध्ये विष न ठेवता, मनामध्ये द्वेष न ठेवता या समस्या चर्चेने सुटू शकतात. लोभ, लालच ठेवू नये. जो लहान असेल, जो कमकुवत असेल, जो कमजोर असेल त्याला थोडंसं झुकतं माप द्यावं आणि दिल्याने कधीही कुणाला कमी होत नाही, कमी पडत नाही. ज्याच्यामध्ये हिंमत असेल तो आपल्या कर्तबगारीने मिळवतो. बाहेरची जी लोकं असतात, अडाणी लोकं असतील, अशिक्षित असतील, घरातील बायका असतील, त्या चुकीचं सांगत असतील किंवा त्या बायकांच्या घरचे माहेरचे लोकं काही चुकीचं शिकवत असतील, या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि लोकांचं ऐकण्यापेक्षा, आपल्या हितशत्रूंचं ऐकण्यापेक्षा आपल्या मनाला, आपल्या अंतरात्म्याला विचारावं आणि मग निर्णय घ्यावेत आणि ही भाऊबंदकी संपुष्टात आणावी. कारण शेवटी हे भाऊभाऊच एकमेकाच्या आधाराला येतात, कामाला येतात. बाहेरची किती कुणी असलं, आपले हितशत्रूसुद्धा असतात, आपले हितचिंतकसुद्धा असतात. हितचिंतक कधी वाईट सांगत नाहीत आणि हितशत्रू कधी चांगलं सांगत नाहीत. आणि आपल्या भाऊबंदकीमुळे, तुमच्या भावाभावातील विवादामुळं लोकांना कधीही दुःख होत नाही, लोकांना आनंद होतो. लोक मजा पाहण्यासाठी असतात. लोकांना जितकं एखादं घर फुटल, जितकं त्याच्यामध्ये दरी निर्माण करता येईल तितकी ते करण्याचा प्रयत्न करतात. या गोष्टी आपण समजल्या पाहिजेत. आणि आपल्यालासुद्धा कोण आपल्या हिताचं सांगतंय, कोण आपल्या चुकीचं सांगतंय, या गोष्टी समजल्या पाहिजेत. आणि गोष्टी जर समजल्या आणि त्यावर आपण उपाय केले आणि आपण थोडंसं कमीपणा घेतला, माघार घेतली, दुसऱ्याला मोठेपणा दिला तर भावाभावांमधलं अंतर नक्की कमी होऊ, जे अंतर वाढलेलं आहे किंवा दुश्मनी वाढलेली ती संपुष्टात येऊ शकते. या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि भावाभावांमधलं वैर, भावाभावांमधलं शत्रुत्व, दुश्मनी ही संपुष्टात आणून प्रगतीच्या मार्गाकडे जाण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामध्येच आपलं हित असतं, कुटुंबाचं हित असतं, आपल्या पुढच्या पिढीचं हित असतं. या गोष्टी समजून घ्याव्यात आणि हे वैर, ही दुश्मनी संपवून टाकावी, एवढीच सगळ्यांना विनंती आहे. मित्रांनो, आपण हे व्हिडिओ जे बनवतो हे फक्त माहिती, इन्फॉर्मेशन किंवा कुठल्या गोष्टीचे काय परिणाम होतात हे समजावेत म्हणून बनवतो, एंटरटेनमेंटसाठी बनवत नाही. या गोष्टी समजून घ्याव्यात. आणि आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं. आपल्याला व्हिडिओ जर आवडले तर आपण आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासाठी अवश्य शेअर करावेत. कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला तर कमेंट कराव्यात, नाही आवडला तर तशा कमेंट कराव्यात. आणि आपण आपल्या जीवनाबद्दल जर सिरियस असलो, आपल्याला गांभीर्य असेल तर आपण अवश्य हे व्हिडिओ पाहावेत, इतरांना पण, इतरांच्यासाठी पण शेअर करावेत, बेल आयकॉन प्रेस करावं. आणि आपल्याला जर असेच काही व्हिडिओ नवनवीन विषयांवर बनवावेत असं काही वाटत असेल तर आपण तसं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवावं. त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्या फोन नंबर्सवर आपण अवश्य संपर्क साधावा. कुणाला काही अडचणी असतील, कुणाला काही समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी आपण मदत करतो, त्यासाठी सुद्धा आपण अवश्य संपर्क साधावा. त्यानंतर काही सॉफ्ट स्किलसाठी आपण एक दिवसाचे, दोन दिवसाचे ट्रेनिंग वर्कशॉप ठेवतो. अशा वर्कशॉपसाठी सुद्धा आपण अवश्य संपर्क करावा. ज्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण असे वर्कशॉप इतरही शहरामध्ये किंवा आपल्या गावामध्ये आपण घ्यायला आपल्याला सहकार्य करू. अशा वर्कशॉपसाठी सुद्धा किंवा सेमिनारसाठी सुद्धा आपण अवश्य संपर्क साधावा. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद.